तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. देशाला आतून बाहेरून मोठे धोके, सतर्क रहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या जवानांना सूचना. विशाल गवळीला लवकरच फाशी होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पीडितेच्या वडिलांना आश्वासन. प्राजक्ता माळींनी घेतली मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट, तक्रारीची महिला आयोगाकडून गंभीर दखल. 3 मृतदेह सापडल्याचा दावा खोटा, दमानिया यांना नोटीस, सरपंच हत्या प्रकरणात पोलिसांकडून खुलासा. छतावरील सौर ऊर्जा निर्मितीत महाराष्ट्राची पॉवरफुल कामगिरी, केंद्राकडून मिळाली 260 कोटी 91 लाख रुपये प्रोत्साहनपर रक्कम. कुंभमेळ्यासाठी 100 मीटर पाण्याखाली ही ड्रोन, अभूतपूर्व सुरक्षा व्यवस्थेमुळे जग होणार थक्क. शरद पवार राहुल गांधींसह निवडणूक आयोगाला भेटणार, अजित पवारांचा 20,000 मतांनी पराभव झाल्याचा दावा. सर्व संबंधितांवर कारवाई करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं आश्वासन. अभिनेत्री प्राजक्ता माळीला आश्वासन, मंत्री चंद्रकांत पाटलांचीही आमदार सुरेश धस यांच्यावर टीका. सरत्या वर्षात पश्चिम महाराष्ट्राला वंदे भारत रेल्वेचे गिफ्ट, दुहेरीकरणाचे काम जवळपास पूर्ण, काही गाड्यांचा विस्तार तर काही गाड्या नव्याने सुरू होणार. 6 महिन्यात मिसिंग लिंक खुला होणार, MRDCची माहिती. मार्ग कार्यान्वित झाल्यानंतर मुंबई पुणे अंतर कमी होण्यासह प्रवासाच्या वेळेत बचत होणार. 3 नवीन रेल्वे मार्गांचे सर्वेक्षण, पुणे अहिल्यानगर, साईनगर शिर्डी पुणतांबा, साईनगर शिर्डी नाशिक मार्गांचा समावेश. CIDकडून वाल्मिक कराडची आर्थिक नाकेबंदी, बँक खाती गोठवली, 100 जणांची चौकशी, आरोपींचे हाताचे ठसे जुळले, मोबाईलही जप्त. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांची मागणी. 15,000 तालिबानी योद्धे निघाले पाकशी लढायला, अफगाणमध्ये स्वतः खणलेल्या खड्ड्यात पडला पाकिस्तान. सरपंच हत्या प्रकरणी बड्या नेत्याचे नाव, आरोपीने केले होते 16 कॉल, CIDच्या तपासात उघड. पदभार न स्वीकारता मंत्र्यांची विश्रांती, खाते वाटपानंतरही 18 मंत्र्यांकडून पदाची सूत्रे हाती घेण्यास विलंब. दक्षिण कोरियात विमान अपघात, 179 ठार, लँडिंगनंतर भिंतीवर धडकून प्रचंड स्फोट, दोघांना जिवंत बाहेर काढले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.